कल्याणमधील मुलीवरील अत्याचार प्रकरणी आरोपीची तळोजा कारागृहात या आरोपीनं आत्महत्या केली आहे. विशाल गवळी हा यातील मुख्य आरोपी होता आणि त्यानं आत्महत्या केली आहे. टॉवेलनं गळफास घेत आत्महत्या केल्याची माहिती समोर येते आहे. कल्याणमध्ये एका लहान मुलीवर अत्याचार झाला होता, त्यानंतर या आरोपीला अटक केली होती आणि यांनी कारागृहातच आत्महत्या केली आहे. तर नेमकं हे प्रकरण काय आहे ते पाहूयात. कल्याणमध्ये तेरा वर्षीय मुलीचं अपहरण करून तिची हत्या केली होती. हत्या करण्यापूर्वी मुलीवर लैंगिक अत्याचार सुद्धा केल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर हा आरोपी फरार होता. या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. विशाल गवळीला पोलिसांकडून शेगावातून अटक करण्यात आली. गेल्या साडेतीन महिन्यांपासून विशाल गवळी तळोजा जेलमध्ये शिक्षा भोगत होता. रविवारी पहाटे टॉवेलनं गळफास घेत त्यानं आत्महत्या केली आहे.
दिवशी मी भेटलो होतो मागच्या पण वीस एक वीस एक वीस पंचवीस दिवसाआधी भेटलो होतो, जेलला व्हिजिट घेतली त्याची. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी काही केलं नाही, मी निर्दोष आहे आणि खूप काही अशी माहिती दिली होती त्यांनी मला. आणि त्यांनीही मला सांगितलं होतं की मला इथे पण धोका आहे, पण तेव्हा मी सांगितलं त्याला की मी न्याय न्यायालयात अर्ज दिला आहे, त्याच्यामुळे तुला काय होणार नाही, काळजी नको करू, तू आता न्यायालयाच्या संरक्षणामध्ये.
की हा माणूस शंभर किलो वजनाचा माणूस तो आतमध्ये टॉवेल आणि कशा प्रकारे अ, फाशी घेईल, हे असं होऊच शकत नाही. कुठल्या म्हणजे प्रशासन हे काय करत होते आतमध्ये, कोणता प्रोटेक्शन होता? पोलीस सुद्धा मदत करत नाही. आम्ही रात्री दहा वाजता पोलीस स्टेशनला गेलो, कोळशेवाडी पोलीस स्टेशनला. ते सांगतात एक प्रकारे आम्ही त्यांना सपोर्ट करू, पण बोलतो तुम्हाला नाही.
आमची गुडिया आज आमचे तीन महिने झालेत आणि आमच्या दहशतचा मध्ये निर्माण म्हणजे हे चालू होता. कोर्टामध्ये आमचा प्रकरण चालू होता आणि न्याय आम्हाला <clears throat> भेटलेला आहे.